नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा सगळ्याच लोकांसाठी इम्पॉर्टंट आहे जे लोक नवी मुंबईमध्ये घर बघतायत आणि एकंदरीत एक चांगली गुड न्यूज आहे सगळ्यांसाठी जे लोक वाट बघत होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल, काही इन्फॉर्मेशन भेटली असेल तुम्हाला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर जाऊया आपल्या आजच्या या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओकडे. तर ज्या प्रकारे CIDCOने एकंदरीत अनाऊन्स केलं ना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, माननीय नगरविकास मंत्री आणि आपले उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांनी अनाऊन्स केलेलं की CIDCOच्या ज्या किमती आहेत त्या 10% कमी होणार आहेत. त्याचबरोबर CIDCO 19,000 घरांचा लॉन्च करणार आहे. ही न्यूज द्यायची आहे की तो मी आर्टिकलसुद्धा अटॅच करतो ज्याच्याने तुम्हाला माहिती पडेल, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर 19,000 घरांचं जे CIDCO homes करून आहे ते लॉन्च होणार आहे लवकरच. म्हणजे आज 14 डिसेंबर आहे, 14 डिसेंबरलाच लॉन्च होणार होतं, ॲडव्हर्टाइजमेंट निघणार होती. तर बघूया आपण अजून, आता जोपर्यंत मी व्हिडिओ बनवला तोपर्यंत निघाली असेल की नाही ते मला माहिती नाही, पण मी चेक करून सांगेन. पण ज्या प्रकारे जी इन्फॉर्मेशन भेटली आहे तर 14 डिसेंबरला म्हणजेच आज रविवारी ती ॲडव्हर्टाइजमेंट निघणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे नोड्स आहेत त्याहीसुद्धा मी सांगतो. तर पहिलं आहे Vashi आहे, Kharghar आहे, पनवेल आहे, बामणडोंगरी आहे, द्रोणागिरी आहे, Kalamboli आहे, Taloja आहे, मानसरोवर आहे. तर अशा ठिकाणी जी 19,000 घरं आहेत त्याच्यासाठी CIDCO ही लॉटरी काढेल. जुईनगरचं याच्यामध्ये दिलं नव्हतं, तर आधीच सांगतो की जुईनगरचा समावेश मला दिसला नाही त्याच्यामध्ये, तर आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन नंतर कळेल. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, ज्या लोकांनी ऑक्टोबर 2024मध्ये my Preferred CIDCO Homes यासाठी ज्या लोकांनी फॉर्म भरलेले त्यांच्याही 10% प्राईस कमी होणार आहे. तर ही एक चांगलीच न्यूज आहे त्या लोकांनी ज्यांनी ऑक्टोबर 2024मध्ये लॉटरीसाठी पैसे वगैरे भरले होते, तर त्यांच्या किमतीमध्ये सुद्धा 10% फरक पडणार, म्हणजे कमी होणार आहेत. आणि एकंदरीत CIDCO या सगळ्या प्राईस कट करून एक रिवाईज ॲडव्हर्टाइजमेंट आज लॉन्च करेल आणि मग आपल्याला कळेल की एकंदरीत गोष्टी काय आहेत करून. आणि ती ऑक्टोबर 2024ची जी स्कीम होती ती होती under my prefer CIDCO homes, तर त्या लाभार्थ्यांना सुद्धा हा लाभ भेटेल की 10% प्राईस रिडक्शन होते करून. तर ही न्यूज तुम्हाला मला सांगायची होती. मी तो आर्टिकलसुद्धा अटॅच करतो की बहुतांश लोकांना वाटतं की आहे की नाही खरं, तर तो आर्टिकलसुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्याच्यामध्ये टोटल डिटेल्स दिलेल्या आहेत, तुम्हाला एकंदरीत समजेल काय आहे काय नाही करून. आणि अजून जर तुमचे काय प्रश्न असतील वगैरे ते मला नक्की विचारा तुम्ही, मी नक्की रिझॉल्व्ह करेन. माझा instagramचा ID सुद्धा मी देऊन ठेवतो, तिथे सुद्धा तुम्ही मला फॉलो करा, तिकडे सुद्धा तुम्हाला अपडेट्स रेग्युलर भेटतील ज्या काही नवीन अपडेट येतात करून. आपला BMCचा व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये सुद्धा सांगेन डिटेल्स कशा आहेत काय आहेत करून.
फक्त ही न्यूज सांगायची होती, एक खुशखबर होती. 10% ऑलरेडी प्राईस रिडक्शन झालेली होती, प्लस आता 19,000 घरांचं लॉन्च केलेलं आहे. तर आज आपल्याला कळेल ती ॲडव्हर्टाइजमेंट काय आहे काय नाही करून, तर आपण ती गोष्ट बघूया. एक रिवाईज प्राईस कट येईल, त्याच्यामध्ये समजेल घरांच्या किमती 10% कमी झाल्यानंतर कशा होतील करून. तर ही गोष्टी सांगायची होती. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतंय करून, तुम्हाला ही जी प्राईस 10% कमी झाली ती तुम्हाला वाटतं का चांगलं आहे? जे लोक घर बघतायत, ज्यांचं पहिलं घर घेण्याचं स्वप्न आहे, जे कमी किमतीमध्ये घर घेतात त्यांच्यासाठी एक चांगला उपाय आहे, त्यांनीसुद्धा कमेंट करावी. आणि अजून असेच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा एकदा भेटूया अजून असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन. सगळ्यांचं इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.